हम्म? पाच दहा हजार फी पण आहे त्याला बनवायचं. कॉम्प्युटरचं.
हम्म. सीपीयू त्याचं हे झालं.
सीपीयू गेलं.
नवीन जरी घेतलं तरी त्याला आहेच आठ नऊ हजाराचा फटका.
पंधराशेचा नवीन सीपीयू येतो.
हो, कोण बोललय?
हो.
कुठे भेटतो बया? मला दे ना आणून.
कुठे भेटेल? तो कामात गेला.
पंधराशेचा? काय माहिती, सीपीयूचाच प्रॉब्लेम मला तरी असं वाटतंय. कारण की तो सीपीयूच बंद पडतो म्हणून तो कम्प्युटर बंद होतो.
हम्म.
मुंबई की ना दिल्ली वालों की, की है पैसे वालों की.
हम्म. लवकर बंद होत चालू केलं ना तर बंद होतो. हम्म. हम्म.
दाटले रेशमी
गेला का?
दाटले.
भिंगार. भिंगार. हम्म. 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 तुझं थोडा मोठला असता तर मी तुला मस्त सांगितलं बघ. आणि गोपालला जाते गावाला. मला नाही माहिती किती किलोमीटर लांब.
रणू अभी गणपती बसवते ना?
अं,
मला बोलत होते आज आ जाना गणपती में. बोले हम नहीं है.
कोण करते हजारांची बायका?
काय? अथर्व कांबळे हाय.
काहीच बोलते नाही. गणपती बोलते. हम्म.
मम्मीला पण गेल्यावर मेसेज
अरे कोण आहे? अथर्व झुंजरे, हाय ताई.
काय केलं मावशी
हाय दादा. योगेश हाय. हाय थोमस. तुम्ही कुठून आहात? मी मुंबईवरून. मनदीप कौर हाय.
आता हिच्या बहिणीचा फोन येईल त्याच्या बहिणीचा घर साफसफाई करायला गेले.
तेच मी तिला बोलली रन्नूला.
मला
उठा
मावशीच्या माझ्या बहिणीचा
आयत्ता. काय लिहिलंय?
गेले.
अगं रन्नू बोलली ना की माझ्याकडे ये म्हणून.
गेल्या वर्षी
मी बोलली मावशी नाही अभि नोव्हेंबर में.
हम्म.
एक थेंब नसेल ना पावसाचा मुंबईला. एक थेंब, रात्रीपासून पाऊस पडतोय. कुठून आहे तुम्ही? मी मुंबईवरून. कृष्णा हाय. तुला काय होतंय रे? काय पाहिजे का तुला? हा, दहा वेळा का मला टाइम विचारायला येतोयस? हम्म, Dinesh good afternoon. Yash hi.
गेल्या वर्षी
कुठू कुठे राहतेस तू? मी मुंबईला राहते रे. तुम्ही कुठे राहता? हं? काय? शांत बस.
अरे मी एक दिवस राहिलेली नंतर सोनताई गेलेली पण सगळी येते गावाला
न्यू दिल्ली न्यू दिल्ली मी दिल्ली मी दिल्ली. गेल्या वर्षीच गेलेलीस ना तेजू?
पण लय असं होते.
Like channel, thank you so much आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला.
लोक करायला ना
मी सुद्धा मुंबईला राहतो.
वैताग यायचं काम करायला कोण असं गावाला काय
ओके ओके. डोळे बारीक कर ना तुझे घाबरतोय. Okay okay.
आणि तुझ्या गणपती कधी आम्ही जायचो ना मावशीकडे.
माझे डोळेच तेवढे.
तुझ्या पोरी होत्या त्या लोकांनी सांगायला गेलं.
मुंबईला कुठे राहतेस तू? मी मुंबईला घरात राहते.
तेव्हा काहीच नाही बोलत.
Your name? My name is Poonam.
ते आम्हाला सांगायचं कोकणात
काय पडतंय ग?
मम्मी कधी बोलली तुझ्या?
फ्रेंडशिप करू शकतो का आपण?
मामा बोलली
फ्रेंडशिप करायला सध्या मला तरी टाइम नाही आहे.
तुझे बाबू तू सॉरी बोलत नाही, तुझ्याशी पण नको बोलू शकत नाही.
शिक्षण किती झाले ताई तुझे? माझं बारावी झाले.
नको बोलूस मग झालं. मावशी सांग तुझा बाबा आपण.
सोनू काय करतोय?
काय करतोय मग?
बोल ना. खाल्ला. खाल्ला. हम्म. हम्म. नाही. मला शेवटचं चांगलं झालं कारण
सेम माझी पण बारावी झाली आहे. Okay okay.
म्हणून आता सकाळी आला नाश्ता वगैरे.
Mayur gamer hi. Hi hello. Hello hello. कशी आहेस? मी मस्त. तुम्ही सगळे कसे आहात? तुझ्या भाऊजींना ऍडमिट केलंय. प्रभाताईच्या नवऱ्याने. मस्त. ओके. डेंग्यू झाला ना. काल केलं. छान दिसतेस. Thank you.
हा
House queen मध्ये काय काय असते तुझ्या? ब्लॉग्स असतात, Live असतं, रेसिपी असते, Shorts व्हिडिओ असतात.
हा फुल वापरायला. हम्म. हा फुल पॅकेज.
फालतू.
दोन मिनिटांनी चड्डी नाही. टी शर्ट वरती तो पण टाकलं माहिती सगळं ओपन अंगावर.
विजय मछवार हाय. रेसिपी कोणकोणत्या प्रकारच्या असतात? व्हेज, नॉन व्हेज दोन्ही.
बाबू चकली आता वीस रुपयाची.
छान. ओके. नॉनव्हेज नॉनव्हेज पण असतात, व्हेज पण असतात.
अरे कॅश पण नाही बोलतो म्हणजे ऑनलाईन
तुझी तुला हा येतो का बघ. मस्त. Okay okay.
हा
चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीचे व्हिडिओ आहे त्यामध्ये व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक करा, कमेंट्स पण करा. कुठे राहतेस? मुंबईला. तेजू काल अर्नाळ्याचं हे तोडला ना ग, परवाच्या दिवशी एक रेसॉर्ट तोडला. का ते?
एक मला पण नाही.
ओके. आगरी लोकांचा होता तो, आगरी लोकांचा.
हा.
प्रणवला बोलली ये आज, उद्या जाऊया आपण. उंट बोलते मेरे को ऊंट पे बैठने का, ऊंट पे. तू होती आपण गेलेलो तेव्हा? बाबू होती वाटतं ना.
हा
चलो bye, okay okay, bye bye.
पैसे मागवली. आजकाल लोकांच्या पोरांच्या गाणी पण चालू असतात. तुला मागून अंधार आहे. कोणते रिलेशन चालू.
दाटली रेशमी आम्ही दाटले.
झोपले झोपले तोंडात झोपले.
आज की चांदनी में चंदा गए पर की रात भी कि बाहों में बाहें बैठे लगाए. है तू ऑनलाईन परत. Okay okay. हल्ला जिंदगी. तेजू, तुला हा पाहिजे तर घे ना यार. ए, तिने तुझी पॅन्ट पण घेऊन गेली काय ग? Shorts आणि पॅन्ट दोन्ही दिला ना तिने? पॅन्ट पण दिला?
मला नको.
वा वा. काय ग, हे कपड्याचा बोजा संपे ना.
पंछी बनू मस्त मस्त गगन में आज पंछी बनू. थापट थापट थापट.
ए.